आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, म्हणजे SCERT काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 8/7/2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, समग्र शिक्षा अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे PAT अंतर्गत पायाभूत चाचणी 2025-26 आयोजनाबाबत. आपण सर्वांना माहित आहे, आजपासून पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट म्हणजे हे 3 दिवस 6, 7, 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या विषयाच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहेत. म्हणजे सर्व प्रकारच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये हे होणार आहेत पायाभूत चाचणी. 3 नियतकालिक मूल्यांकन चाचण्या म्हणजे PAT संभाव्य कालावधी या ठिकाणी पायाभूत चाचणी म्हणजे आजपासून सुरू होणार आहे 6, 7, 8 हे 3 दिवस. नंतर संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 1 म्हणजे प्रथम सत्र पेपर कधी घ्यायला लागणार आपल्याला, तर माय ऑक्टोबर 2025 चा शेवटचा आठवडा किंवा माय नोव्हेंबर पहिला आठवडा 2025 याचं देखील वेळापत्रक निघणार आहे. संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे द्वितीय सत्राचे पेपर का कधी घ्यायचे आपल्याला, माय एप्रिल 2026 याचं देखील वेळापत्रक त्यावेळेस निघणारच आहे. पायाभूत चाचणीचे माध्यम व विषय. सदर चाचणी एकूण 10 माध्यमातून होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयांची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. म्हणजे आजपासून ते सुरू होणार आहे बघा, आपल्या सर्वांना माहितच आहे. या ठिकाणी वेळापत्रक मी थोडक्यात समजून सांगतो. आज प्रथम भाषा म्हणजे सर्व माध्यमाची प्रथम भाषा, दुसरी लेखी आणि तोंडी म्हणजे आज होणार आहे 6 ऑगस्ट 2025 ला. दुसरीचा पेपर किती मिनिटाचा असणार आहे, 60 मिनिटे म्हणजे 1 तास. 20 लेखी आणि 10 तोंडी असे 30 गुणांचा असणार आहे. नंतर तिसरी ते चौथी लेखी तोंडी 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास, 30 लेखी 10 तोंडी म्हणजे 40 गुणांचं. पाचवी ते सहावी लेखी तोंडी 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास, 40 लेखी आणि 10 तोंडी असे 50 गुणांचं. सातवी ते आठवी लेखी तोंडी 120 मिनिटं म्हणजे 2 तास म्हणजे 50 लेखी आणि 10 तोंडी असे 60 गुणांचं. मग दुसऱ्या दिवशी 7 तारखेला म्हणजे उद्या 7 ऑगस्टला गणिताचा पेपर होणार आहे. दुसरी ते आठवी पर्यंत, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी वर्गापर्यंत.
या ठिकाणी मार्क तेवढेच आहे आणि वेळ देखील तेवढाच आहे. जसं प्रथम भाषेला होता तसंच गणिताला आहे आणि तसंच तिसऱ्या दिवशी इंग्रजीचा पेपर होणार आहे, म्हणजे 8 ऑगस्ट 2025 ला. त्या ठिकाणी वेळ तसंच दिलेला आहे आणि गुणही तर त्याच पद्धतीने दिलेले आहे. या ठिकाणी आले वेळापत्रानुसार सकाळ सत्र, दुपार सत्रानुसार उपरोक्त प्रमाणे आपल्या सर्व वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तसेच प्रथम भाषा म्हणजे सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. म्हणजे 10 मार्काच्या तोंडी परीक्षेचं आहे बघा, ते त्या त्या दिवशी घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ते उपलब्ध वेळेनुसार घेता येते. आता बघा, पायाभूत चाचणी अंमलबजावणीची सूचना. पायाभूत चाचणी ही शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. ही आता दुसरी पासून ते आठव्या वर्गापर्यंत. प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचनापत्रक देण्यात आलेले आहे. शिक्षकांनी सदर सूचनाचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना ही जी वेबसाईट दिलेली आहे या चाचणीपूर्वी उपलब्ध असतील. उत्तर सूची म्हणजे आज जर आपला प्रथम भाषेचा पेपर झाला तर आज संध्याकाळी उत्तर सूची चाचणी दिवशी त्याच दिवशी संध्याकाळी 5च्या दरम्यान वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. ही वेबसाईट आहे, त्याच्यावर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात यावे. पायाभूत चाचणीचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK येथे नोंदवण्यात येणार आहेत. त्याकरता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK यांच्या मार्फत बघा आपण स्वीट चॅट बॉटवर ते दरवेळेस आपण पायाभूत चाचणीचे मार्क त्या ठिकाणी भरत असतो. उपलब्ध पोर्टलवर भरायचे असून याबाबत सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील. बघा, आज 6 तारीख आहे, 6 ऑगस्ट 2025. 6, 7, 8 हे 3 दिवस आपल्याला प्रथम भाषा, नंतर गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयाचे पेपर इयत्ता दुसरी पासून ते आठव्या वर्गापर्यंत असलेल्या विद्यार्थ्याची घ्यायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.